अहिल्यानगर महापालिकेच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या अतिक्रमण मोहिमेचा आज दुसरा दिवस असून आज सकाळपासून सिद्धार्थनगर लालटाकी या भागामध्ये महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. अतिक्रमण मोहीम ही अहिल्यानगर शहरातील रस्त्याचा श्वास मोकळा करण्यासाठी सुरू असून जोपर्यंत शहरातील रस्ते व फुटपाथ मोकळे होणार नाही तोपर्यंत ही अतिक्रमणाची कारवाई सुरू राहील. सर्व नगरवासियांनी आपले असलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा महानगरपालिका प्रशासन ती अतिक्रमणे काढून घेतील व कायदेशीर कारवाई करतील, असं अहमदनगर महापालिकेचे उपायुक्त विजय मुंडे यांनी सांगितले.
महानगरपालिकेतर्फे जी आपण अतिक्रमण मोहीम सुरू केलेली आहे, ही अतिक्रमण मोहीम ही आपल्या नगर शहरातील रस्त्यांचा श्वास मोकळा करण्यासाठी आपण ही केलेली आहे आणि रस्ते आणि पदपथ हे मोकळे व्हावेत या उद्देशाने ही आपण मोहीम सुरू केलेली आहे. जोपर्यंत सर्व पदपथ हे मोकळे होणार नाहीत तोपर्यंत ही आपली अतिक्रमण मोहीम ही सातत्यानं चालू राहणार आहे. तरी या आपल्या माध्यमातून सर्व नगरवासियांना विनंती करतो की आपण आपले जर अतिक्रमण कुठले असेल पदपथावरचे, रस्त्यावरचे, ही अतिक्रमणे ताबडतोब आपण स्वतःहून काढून घेण्यात यावीत, अन्यथा महानगरपालिकेतर्फे ती काढून घेण्यात येईल आणि साहित्य सर्व जप्त करून दंडात्मक कारवाई करण्यात येईल. या अतिक्रमण मोहिमेमध्ये व्यवधान अजून कुठेही आलेलं नाही आहे. सहकार्य चालू आहे, आपल्याला सर्व नागरिकांचं असं सहकार्य मिळत आहे. असंच यापुढं पण या मोहिमेमध्ये सहकार्य देऊन आपल्या नगर शहराला स्वच्छ आणि सुंदर आणि सुटसुटीत शहर हे करण्यामध्ये सर्व नागरिकांनी हातभार द्यावा आणि महानगरपालिकेला मदत करावी ही विनंती. चितळी रोडचं पण आपण एक वेगळी मोहीम आपण त्याच्यामध्ये घेऊ. त्यामध्ये हे जे पथविक्रेते आहेत त्या पथविक्रेत्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला काही विचार आपल्याला त्याला त्याच्या अनुषंगाने करावा लागेल. पथविक्रेत्यांची जी समिती आहे ह्या समितीसमोर आपण हे सगळं ठेवू आणि त्याप्रमाणे तिथलंही अतिक्रमण जे आहे, जे अनावश्यक अतिक्रमण आहे, हे निश्चितच यामध्ये निघेल. टप्प्याटप्प्याने सर्वच शहरातील आपण जे अतिक्रमण आहे ते मोकळे करणार आहोत. त्यामुळे ही जी मोहीम आपण म्हणताय किंवा ही कधी संपेल किंवा कधीपर्यंत राहील, हे जोपर्यंत त्यासाठीच हे सांगितलेलं आहे, जोपर्यंत आपलं शहर हे मोकळं होणार नाही तोपर्यंत ही अतिक्रमण ही मोहीम ही चालू राहणार आहे. आता आपण मागच्या आठवड्यामध्ये माळीवाडा बसस्टँड समोरचे काही अतिक्रमण काढली होती, परत हळूहळू ती पूर्ववत होत होती. तसंच सायमल्टेनियसली आपण ती जी अतिक्रमणं काढली गेलेली आहेत त्या ठिकाणी अतिक्रमण बसू देणार नाही या उद्देशाने आपली जी टेहळणी आहे ही होणार आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढं अतिक्रमण होऊ नये ही काळजी आपण घेणार आहोत.
प्रतिनिधी समर्थ गोसावी, अहिल्यानगर.